नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण रात्रीच्या जेवणासाठी गरमागरम khandeshi khichdi बनवतोय. नेहमीच्या खिचडीपेक्षा ही खिचडी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि त्यामुळेच ही खिचडी खायला आणखी जास्त खमंग आणि चविष्ट लागते. तर लगेच आता कशी करायची ते पाहूया. खिचडी करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचेत. तर इथे मी 1 कप तांदूळ घेतलेत. तर मी जे रोज वापरते तेच तांदूळ घेतले आहेत, तुम्ही कुठलेही तांदूळ वापरू शकता. अर्धा कप तुरीची डाळ घ्यायची आहे आणि आता पाणी घालून हे तांदूळ आपण 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ आणि तांदूळ आता धुवून झालेले आहेत. खिचडी करण्यासाठी गॅसवर मी आता कुकर ठेवलंय, त्यामध्ये सुरुवातीला तेल घालूया आणि तेल छान गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरीला छान तडतडू द्यायचं, मग 1 चमचा जिरे घालायचेत आणि जिरे छान फुटले की नंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालूया. इथे मी आता एक मोठा कांदा घेऊन त्याला उभं पातळ चिरून घेतलं होतं, तो घालूया आणि याला परतून घ्यायचंय. तर कांदा आपल्याला फार तांबूस करायचा नाही, गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि याला परतून घ्यायचंय. कांदा आता मी 3 ते 4 मिनिट परतून घेतलाय. 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालूया. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेऊन मी त्याचं वाटण बनवून घेतलं होतं. हे पण 1 मिनिटच परतायचंय. आता पाव चमचा हिंग घालायचा आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालूया आणि 1 बटाटा घेऊन तो मी सालासहित थोडासा मोठा चिरून घेतला होता आणि चिरल्यानंतर पाण्यात घालून ठेवला होता, म्हणजे तो काळा पडत नाही. आणि सगळं परतून घ्यायचंय. मीडियम फ्लेमवर आता मी हे सगळं 1-2 मिनिट परतून घेतलंय. तर एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. शिजल्यानंतर या सगळ्या भाज्या थोड्याशा आकाराने कमी होतात म्हणून थोड्या मोठ्याच चिरायच्या आहेत. हे सगळं मी आता व्यवस्थित परतून घेतलंय. पाहिजे तशा भाज्या परतून झालेल्या आहेत. फार एकदम खूप पण ह्याला शिजवायचं नाही. तर आता सुके मसाले घालायचेत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 मोठा चमचा धणेजिरे पूड आणि 1 टेबलस्पून मी इथे काळा मसाला घेतला आहे. पण तुमच्याकडे काळा मसाला नसेलच तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला किंवा 1 चमचा कांदा लसूण मसाला सुद्धा वापरू शकता. चवीनुसार आता मीठ घालायचं आहे आणि परत एखादा मिनिट हे सगळं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे मसाले सुद्धा व्यवस्थित परतले जातात. इथे मी आता 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतलेत, हे सुद्धा घालायचे. तर या खिचडीमध्ये शेंगदाणे पण घालतात आणि यामुळेच ही खिचडी खूप वेगळी अशी खायला मस्त खमंग चविष्ट लागते.
तर आता यामध्ये तांदूळ घालूया आणि या मसाल्यासोबत भाज्यांसोबत चांगले मिक्स करून घ्यायचेत. गॅस कमी ठेवायचा आणि चमच्याने बुडापासून सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचंय. तांदळासोबत मिक्स करून घ्यायचंय. हलवताना थोड्याशा हलक्या हाताने हलवायचं, म्हणजे तांदळाचं शीत मोडत नाही. तर मी ही खिचडी रात्रीच्या वेळेस बऱ्याच वेळेस जेवणासाठी बनवते, कारण एकच ही खिचडी बनवली तरी खूप पोटभरीची होते. आता व्यवस्थित परतून झालेलं आहे, तर पाणी घालायचंय. 1 कप आपण तांदूळ घेतले होते आणि अर्धा कप तुरीची डाळ, त्यासाठी 3 कप मी पाणी घातलंय. पाणी घालून परत मिक्स करायचंय, कारण बऱ्याच वेळेस तांदूळ कुकरच्या बुडाला चिकटून बसतात, तर चमच्याने चांगलं हलवून घ्यायचंय. आता याला एक छान खळखळून उकळी येईपर्यंत थांबायचंय. तर खूप आत्ताच याला सुरेख रंग आलेला आहे. मस्त अशी आता खळखळून उकळी आली आहे. यामध्ये मी आता 2 ते 3 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घातलाय. तर खोबऱ्याचा किस पण यामध्ये खूप छान लागतो. तुम्ही हवं तर लसूण आल्याचं जेव्हा वाटण बनवता त्यावेळेसच लसूण आल्यासोबत हे खोबरं वाटून घेऊ शकता. तर आता सगळं मी मिक्स करून घेतलंय. झाकण लावून कुकरची फक्त एकच शिट्टी करायची आहे. जास्त जर आपण शिट्ट्या करून घेतल्या तर मग ही खिचडी फार गाळ शिजते. तर एक शिट्टी झाल्यानंतर मी गॅस बंद करून कुकर खाली काढून घेतला होता. आता पूर्ण थंड झालेला आहे, तर झाकण काढून पाहूया. एकदम मस्त अशी खिचडी झालेली आहे. सुगंध पण खूप छान येतोय आणि पाहिजे तशी शिजली पण आहे. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. शेवटी यामध्ये आपण एक मोठा चमचा तूप घालूया आणि सगळं हलक्या हाताने मिक्स करायचंय. तर मस्त अशी आपली खमंग चविष्ट गरमागरम खिचडी तयार आहे. खायला खूप अप्रतिम अशी लागते. मऊसूत तरीही सुटसुटीत झाली आहे, अजिबात गचका झालेला नाही. तर अशा पद्धतीने ही खिचडी बनवून एकदा अवश्य खाऊन बघा, खायला खूप अप्रतिम अशी लागते. सोबत मी गरमागरम कढीसुद्धा बनवली आहे. तर असा बेत एकदा अवश्य बनवा आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.